श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी Ratnadeep. तर आज माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे की मर्चंट नेव्हीमध्ये मेडिकल कशा पद्धतीनं होतं आणि तर मर्चंट नेव्हीमध्ये मेडिकल असतं ते कोणकोणत्या प्रोसेसनं असतं ते मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर आता माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, तर थोडं सांभाळून घ्या काही चुकलं असेल तर. तर मर्चंट नेव्हीचं मेडिकल केव्हा होतं? जेव्हा तुम्ही मर्चंट नेव्हीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असता किंवा तुमचं जॉईनिंग असतं <clears throat> त्याच्यापूर्वी हे मर्चंट नेव्हीचं मेडिकल तुम्हाला कंपल्सरी हे द्यावंच लागणार, कारण तुम्ही सी सेलरसाठी फिट आहात की नाही ते तपासण्यासाठी हे मर्चंट नेव्हीचं मेडिकल तुम्हाला द्यायलाच पाहिजेत.
उनका सुख है मेरा सुख है, उनका दुख है मेरा दुख है।
तर जेव्हा तुम्हाला कंपनीकडून मेल येतो की तुम्ही मेडिकल करून घ्या, तेव्हाच ते मेडिकल परफॉर्म केलं जातं आणि कंपनीच सांगते की मेल करते तुम्हाला की ह्या ह्या कंपनीचं आमचं मेडिकल आहे, तिथं क्लिनिक आहे, त्या क्लिनिकमध्ये जाऊन तुम्ही मेडिकल करा आणि तिथंच पर्टिक्युलर करायचं आहे. आपल्या स्वतःच्या इच्छेनं कुठेही मेडिकल करायचं नाही आणि तुम्हाला सर्व मेलमध्ये कळवलेलं असतं की तुम्हाला कुठे मेडिकल करायचं आहे. तर जेव्हा तुम्हाला कंपनीचा मेल येतो तर वन डे बिफोर येतो आणि वन डे बिफोर आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की मेलमध्ये की इथं इथं तुम्हाला जाऊन 9:30 वाजता किंवा 10 वाजता तुम्हाला मेडिकल करायचं आहे. मग मेलमध्ये एक मेन्शन केलेलं असतं की 12 तास फास्टिंग पाहिजेत, म्हणजे 12 तास उपाशीपोटी राहायचं आहे, कारण तिथं प्रथम ब्लड घेतात. तर ते मेल पूर्ण तुम्ही डिटेलमध्ये वाचायचं आहे आणि त्यानंतरच सर्व कारवाई तुम्ही करायची आहे. तर जेव्हा मेडिकल असतं तेव्हा त्या आदल्या रात्री मी सांगतो तुम्हाला की तेलकट आणि स्मोकिंग, ड्रिंकिंग हे काही करू नका, कारण सर्व रिडिंग्स बदलू शकतात. तर हे तुम्ही लक्षात घ्या. ड्रिंकिंग तर करायचंच नाही आहे, स्मोकिंग तर करायचंच नाही आहे. हां, त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण मेडिकलला जातो तेव्हा 12 तास फास्टिंग तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, ते करावंच लागतं कारण गाईडलाईन्सच आहेत. तर त्यानंतर तुम्ही तिथं जायचं, क्लिनिकमध्ये जायचं आणि तिथं रिपोर्टिंग करायचं. रिपोर्टिंग जेव्हा आपण करतो तेव्हा तुम्ही जिथे काउंटरवर जे लेडीज असतात किंवा सर असतील त्यांना तुम्ही सांगायचं की हा मला मेल आलेला आहे आणि मला मेडिकल करून घ्यायचं आहे. तर ते तुम्हाला फॉर्म देतील, तुम्ही कोणत्या कंपनीतून आलात तो एक फॉर्म देतील, तो फॉर्म सर्व तुम्हाला फिलअप करायचा आहे. आणि फिलअप केल्यानंतर तुमच्यासारखेच बरेच असतील तिथे, तसा तुम्हाला ते आतमध्ये पाठवतील. त्यांच्या खूप साऱ्या रूम्स असतात, आजूबाजूला आजूबाजूला अशा रूम असतात आणि प्रत्येक टेस्ट एका पर्टिक्युलर रूममध्ये परफॉर्म केली जाते. ते सांगतील तुम्हाला आणि त्यानंतरच तुम्ही तसं करायचं आहे. तर जेव्हा आपण क्लिनिकमध्ये एंट्री करतो तेव्हा सर्वप्रथम 4 डॉक्युमेंट मागतात. फर्स्ट 4 फोटो पाहिजे तुमचे, दुसरं आहे की तुमचा पासपोर्ट पाहिजेत, त्यानंतर व्हॅलिड CDC पाहिजेत आणि तुमच्या कंपनीचं लेटर जे असेल ते पाहिजेत. हे चार गोष्टी सीफेअरला पाहिजेत. त्यानंतर तुम्हाला फॉर्म देतील, तो फॉर्म तुम्ही फिलअप करायचा आहे आणि जसं इन्स्ट्रक्शन देतील तसं तुम्हाला पुढं कारवाई करायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुमचं ब्लड घेतील. ब्लड घेतल्यानंतर तुमचं हाईट आणि वेट चेक करतील BMIसाठी. आपल्या मोबाईलमध्ये BMI calculator एक असं असतं, त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता की तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन आहे का, म्हणजे अंडरवेट आहात तुम्ही की ओव्हरवेट आहात, तर ते BMI set करण्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे. उंची किती पाहिजे, तर मर्चंट नेव्हीमध्ये उंची पाहिजेत 157 सेंटीमीटर बॉईजसाठी आणि 152 सेंटीमीटर मुलींसाठी. ओके. आणि ओव्हरवेट चालत नाही. तर तुमचा तो BMI तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता व उंची आणि तुमच्या वजनानुसार, तर तो त्याची रेंज आली पाहिजेत 18 ते 25, यामध्ये येत असेल तर तुम्ही मेडिकली फिट आहात. ओके. त्यानंतर सर्वात महत्त्वाची टेस्ट, I taste. तर चष्मा चालतो का? कसं असतं, DGच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार चष्मा चालतो, पण प्रत्येक डिपार्टमेंट वाईज एक कॅटेगरी दिलेली असते, त्या रेंजमध्ये तुमच्या चष्म्याचा नंबर पाहिजे. इथे 3 डिपार्टमेंट आहेत, एक डेक, दुसरा इंजिन आणि तिसरा गॅली डिपार्टमेंट, म्हणजे ते जेवण करतात त्यांच्यासाठी. तर डेकसाठी काय क्रायटेरिया आहे तर मी सांगतोय तुम्हाला. डेकसाठी क्रायटेरिया आहे तुमचे दोन्ही नंबर 6x6 पाहिजेत किंवा 6x6 नसतील, ओके, त्यांनी दुसरा क्रायटेरिया लावला आहे, एक नंबर 6x6 असलाच पाहिजेत आणि दुसरा 6x9 असला तरी चालेल. म्हणजे त्यांचा डेकवाल्यांचा क्रायटेरिया काय आहे, 6x6 both eyes or 6x6 one eye or other eye 6x9, you can medically fit for deck side. Okay. त्यानंतर इंजिन साईडचा कॅटेगरी आहे, 6x6 6x6 नसेल तरी चालेल, दोन्ही आईसाठी 6x12, म्हणजे हा सुद्धा आई 6x12 असला तरी चालेल, हा 6x12 असला तरी चालेल, किंवा एक I 6x9 पाहिजेत आणि दुसरा I 6x18 पाहिजे तरी चालेल. मग ह्यांचा इंजिन साईडचा कॅटेगरी काय आहे, 6x12 both eyes किंवा 6x9 one eye और दुसरा आयचा आहे 6x18, तरी पण तुम्ही मेडिकली फिट असाल. गॅली डिपार्टमेंटसाठी 6x18 both eyes किंवा हे नसेल तर 6x12 one eye और दुसरा 6x24 असला तरी चालेल. तर हेच आहे I taste. I taste अशीच होते, तुम्हाला समोर बसवले जाईल. तुम्ही सांगायची गरज नाही की माझा हा 1.25 नंबर आहे, हा 25 आहे, यात काहीच गरज नाही आहे, कारण ते डायरेक्टच बसवतात, तर तिथं नंबर सांगायची गरज नाही. जसं आपण अदर याच्यामध्ये आपण चष्मा जसा तयार करताना चेक करतो तसंच ते तिथं Medical Test होते. तुम्हाला एक चेअरवर बसवलं जाईल आणि ते वाचन घेतलं जाईल. तिथं तुम्ही नंबर सांगायचं नाही की 6 बाय माझा हा 12 आहे, काही सांगायची गरज नाही, किंवा माझा हा 2 नंबर आहे, मी मेडिकल फिट आहे, काही नाही. तिथंच तुम्ही जायचं, तिथं गेल्यानंतर ते करतील तेच शेवट असतं. हां, तर लॅसिक सर्जरी चालते का? तर LASIK surgery is totally allowed in the merchant navy, but consult before surgery with a DJ approved doctor, then you can perform the LASIK surgery and remove the spectacles. Okay. त्यानंतर ब्लड तुमचं घेतलं जातं आणि ब्लडमध्ये पूर्ण बॉडीचं तुमचं फंक्शन कळतं, किडनी, लिव्हर हे सर्व चेक होत असतं. आता एक टेस्ट आहे इशिहारा कलर ब्लाइंडनेस टेस्ट. 38 प्लेट असतात त्यामध्ये. तर तो तुम्हाला 38 प्लेट असतात, तो कोण असेल तो 3 सेकंदला प्लेट बदलत असतो आणि ते डिटेक्ट करतं की तुम्हाला कलर ब्लाइंडनेस आहे का. लक्षात घ्या, कलर ब्लाइंडनेस असेल तर तुम्ही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, CISF, BSF किंवा लोको पायलट ह्या कोणत्याही तुम्ही एक्झाम जरी क्वालिफाय असाल तर तुम्ही मेडिकली अनफिटच व्हाल. आणि ह्यामध्ये तुमची काही दोष नाही आहे, कारण हा आहे आपला अनुवंशिकता. त्यामुळं you can move the merchant navy field आणि अशा खूप बरेच फील्ड आहेत तिथं तुम्ही करिअर करू शकता. पण तुम्हाला जर कलर ब्लाइंडनेसचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही DJ approve डॉक्टरला कन्सल्ट करा ॲडमिशन घेण्यापूर्वी आणि Medical Test असण्यापूर्वी. त्यानंतर तर ते इशिहारा कलर ब्लाइंडनेस टेस्ट आहे तर ते परफॉर्म तिथे केले जाते, आर्मीसारखंच असतं, त्यामध्ये काही चेंज नाही. ओके, त्यानंतर ब्लड प्रेशर कसं पाहिजे, BP फ्रेशरसाठी कॅटेगरी आहे 150/90 आणि जे इन सर्व्हिस आहेत म्हणजे 50 इयर ओल्ड आहेत म्हणजे बिलो 50 तर त्यांच्यासाठी आहे 160/100 हा क्रायटेरिया आहे. आणि जे इन सर्व्हिसेस आहेत 50 वर्षापेक्षा जास्त आहेत तर त्यांचा कॅटेगरी आहे 175/100. ओके, हे झाले. आता त्यानंतर दुसरी टेस्ट होते ऑडिओमेट्रिक टेस्ट. ऑडिओमेट्रिक टेस्ट म्हणजे काय, तुमच्या कानाची टेस्ट, म्हणजे तुमचे कान शाबूत आहेत का ह्यासाठी ही टेस्ट घेतली जाते. मग ह्या टेस्टमध्ये काय होतं, एक रूम असते त्यांची, त्या रूममध्ये तुम्ही जायचं आणि रूममध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळं कॉम्प्युटर बेस्ड असतं. तर एक कॉर्ड देतील घालायला कानामध्ये, तर कानामध्ये कॉर्ड दिल्यानंतर तर त्याचा आवाज त्यांनी कमी जास्त कमी जास्त करतील आणि तुम्हाला सांगायचं आहे की कोणत्या कानामध्ये आवाज येतो, ह्या कानामध्ये आवाज येतो की ह्या कानामध्ये आवाज येतो, हे तुम्ही सांगायचं आहे. तसं ते डिटेक्ट करतील तिथे आणि आवाजाची कॅपॅसिटी कमी करतात, जास्त करतात, जास्त कमी करतात, जास्त करतात. तर तसं तुम्ही ते तसं सांगायचं आहे त्यांना की ह्या कानामध्ये आवाज येतोय, ह्या कानामध्ये आवाज येतोय असं. तर ते सिम्पल असते टेस्ट, एवढी काय अवघड नाही आहे.
त्यानंतर लंग फंक्शन टेस्ट, आपले लंग्स चेक होतात. तर प्रामाणिकपणे सांगतो, दारू सिगारेट प्लीज पिऊ नका, कारण जे सुट्टा आणि सिगारेट पितात त्यांचं लंगमध्ये थोडा जर डिफॉल्ट दाखवतच, म्हणून ते बंद करा. लंग फंक्शन टेस्ट होते. काय करतात, एका रूममध्ये घेऊन जातात आणि कॉम्प्युटर बेस सगळं असतं आणि एक इन्स्ट्रुमेंट असतं त्यांचं, ते काय म्हणतात तोंडामध्ये देतात आणि श्वास घ्यायला सांगतात, श्वास सोडायला सांगतात किंवा मोठ्याने खोकायला सांगतात त्यामध्ये, किंवा मोठ्याने श्वास घ्यायला सांगतात आणि मोठ्याने सोडायला सांगतात. तर ते मशीन अशी असते, तर ती मशीन कॉम्प्युटरला डिटेक्ट असते आणि कनेक्ट असते. तर ती कॉम्प्युटरमध्ये तुमचा छातीचा जे असेल ते त्या अशा रेष असतात त्यामध्ये डिटेक्ट होतं. तर तेच आहे लंग फंक्शन टेस्ट. त्यानंतर एक्सरे काढतात तुमचा, नॉर्मल जसा एक्सरे असतो आपल्या छातीचा तसा एक्सरे काढतात. तर जाण्याआधी गळ्यातील जी चेन बिन असेल ती तुम्ही रिमूव्ह करून जायचं आहे, एवढंच. त्यानंतर डेंटल चेकअप, तुमचे टॉर्च लावून दात चेक केले जातात की कुठे कीड आहे का, किंवा ऑनबोर्ड गेल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको यासाठीच चेक केले जातात की तुमचे दात कसे आहेत, म्हणजे चांगले आहेत का. दात कमी असतील म्हणजे 36 दात नसतील तरी पण चालतंय असं काही नाही, मात्र तुम्हाला नंतर ऑनबोर्ड जाऊन त्रास व्हायला नको एवढंच. त्यानंतर ECG काढला जातो, तुमचं हृदय किती घट्ट आहे हे चेक करण्यासाठी पूर्ण बॉडीचा ECG काढला जातो.
अच्छा, ठीक है।
त्यामध्ये काही असेल तर ते नंतर डॉक्टर सांगतात.
ठीक है। ठीक है, समझ गया।
त्यानंतर तुमचे स्ट्रेस टेस्ट घेतली जाते. तर ते करण्याआधी एक फॉर्म भरून घेतला जातो की त्या फॉर्ममध्ये काय होतं मी तुम्हाला सांगतोय. स्ट्रेस टेस्ट म्हणतात त्याला. तुम्ही रेग्युलर कोणत्या मेडिसिन घेता का, किंवा तुम्हाला डायबिटीज आहे का, किंवा तुम्हाला हाय पोटेन्शियल आहे का, किंवा तुम्हाला ब्रिदिंग डिफिशियन्सी कोणती आहे का, किंवा कार्डियाकच्या काही प्रॉब्लेम आहे का, ह्या सर्व टेस्ट तुमच्या स्ट्रेस टेस्टमध्ये घेतल्या जातात. हां, त्यानंतर एक TMT test असते. TMT test म्हणजे ते त्याला स्ट्रेस टेस्ट म्हणतात. तर काय करतात, आपले जे जिममध्ये असं ट्रेडमिल असतं त्यामध्ये तुम्हाला पळवलं जातं. त्यामध्ये इथं वेगवेगळे काय ते लावलेलं असतं छोटं छोटं, तर ते डिटेक्ट करतं कॉम्प्युटरला, कॉम्प्युटर बेस्ड असतं. तर तिथं ती TMT test घेतली जाते की तुमचं हार्ट मॉनिटर करतं की कसं हार्टचं कसं आहे, की जास्त पळवल्यावर किंवा हार्ट कसं बिहेव करतं, म्हणजे अटॅक ते तुम्हाला येऊ नये यासाठी ते हार्ट डिटेक्ट केलं जातं TMT टेस्टमध्ये. तर ही TMT test बनवते. त्यानंतर अल्ट्रासाऊंड टेस्ट. हां, अल्ट्रासाऊंड टेस्ट होते म्हणजे तुमच्या किडनीमध्ये स्टोन आहे का किंवा गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन आहे का, तर हे चेक केलं जातं. तुम्हाला स्टोन असेल तर तुम्हाला टेम्पररी अनफिट केलं जातं आणि जेव्हा स्टोन तुमचा जाईल तेव्हा परत तुम्हाला टेस्ट द्यायला सांगतात आणि त्यानंतर टेस्ट दिल्यानंतर तुम्ही फिट होऊ शकता. असं टेम्पररी अनफिट करतात ऑनबोर्ड काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून. तर लक्षात घ्या की पूर्णपणे अनफिट करत नाहीत, तर थोडे तुम्हाला टाईम देतात. त्यानंतर तुम्ही म्हणजे तो प्रॉब्लेम कमी होणारा असेल तर टेम्पररी अनफिट, आणि जर तो होऊ शकत नाही तर सरळ सांगतात फिट तुम्ही नाही. तर ते अल्ट्रासाऊंड टेस्ट झाली. त्यानंतर हायड्रोसिल चेक होतं. हायड्रोसिल ते चेक करतात हायड्रोसिल. हां, आणि एक आहे की तुम्हाला फिशर, फिस्टुला आणि पाईल्स असतील तर तुम्हाला टेम्पररी अनफिट केलं जातं. तुम्ही ती त्याची ट्रीटमेंट घ्या आणि आफ्टर ट्रीटमेंट जो पूर्ण क्लिअर झाल्याशिवाय तुम्हाला तिथे अजिबात एंट्री नाही. त्यामुळं जो काय तुम्हाला पाईल्स वगैरे असतील ते पूर्णपणे क्युअर झालं पाहिजे, तुम्हाला त्याचा काही त्रास झाला नाही पाहिजेत आणि ट्रीटमेंट पूर्ण झाली तरच तुम्ही मेडिकली फिट आहात. तर एक छोटे प्रश्न आहेत ते पण मी तुम्हाला सांगतोय की लॅसिक सर्जरी ॲलोड आहे का? तर यस, लॅसिक सर्जरी ॲलोड आहे, पण तुम्ही कन्सल्ट घ्या करण्याआधी डॉक्टरांचा. आणि आपले जे डॉक्टर असतात तसे ते डॉक्टर नसतात, तर ते असतात DG approved doctor. तर DG approved doctor असतात तर त्यांचा सल्ला घ्या. मर्चंट नेव्हीमध्ये DG approved college आणि DG approved doctor हा खूप IMP factor आहे. तर मोतीबिंदू चालतो का? तर ही पण तुम्ही DG approved डॉक्टरला एकदा कन्सल्ट करा की सर्जिकली फिक्स चालतं असं बोलतात मोतीबिंदूचा, पण मी सांगू शकत नाही, तर तुम्ही कन्सल्ट घ्या DG approved डॉक्टरचा. ओके, कानेपणा असेल तर चालतो का? No, not allowed in the merchant navy, first consult a doctor. तुमचा कमकुवत डोळा असेल तर चालतो का? Can't join merchant navy. Height जर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की बॉईसाठी 157 आणि गर्ल्ससाठी 152, no colour blindness. Okay, BMI किती पाहिजेत? तर 18 ते 25 यामध्ये तुमचा BMI पाहिजेत, तुम्ही फिट फॉर सी सर्व्हिस आहात. ओके, ऐकायला कमी येत असेल तर you can't join merchant navy. झिजलेले दात असतील तर चालतं का? तर चालतं. इनकम्प्लीट सेट ऑफ टीथ असेल तर no issue you to join to merchant navy, चालतं. हायपर हायड्रोसिस म्हणजे हाताला जर घाम येते, आर्मीमध्ये चेक करतात, तर इथे याचा काही संबंध नाही, you can join merchant navy. हां, IMP.
मोस्टली लोकांना एक्झिमा आणि फंगल इन्फेक्शन असतं, तर त्याची पूर्णपणे ट्रीटमेंट केली पाहिजे आणि ते पूर्णपणे जोपर्यंत बरं होत नाही तोपर्यंत तुम्हाला ऑनबोर्ड परमिशनच नाही सर्व्हिससाठी. तर मेडिकल करण्याआधी तुमचं फंगल इन्फेक्शन आणि एक्झिमा असेल तर तो कमी करून घ्या, नाही कारण तिथं तुमची बॉडी चेकअप करताना तुम्ही फसणारच. त्यासाठी फंगल इन्फेक्शन पूर्णपणे क्युअर करून घ्या before joining the ship or performing the medical. Okay, appendix, एकांचं अपेंडिक्स काढलेलं असतं, तर त्याचा काही इश्यू होत नसेल, तुम्ही मेडिकल फिट असाल, तुमची बॉडी फिट असेल तर no problem, you can join. Okay, asthma असेल तर फ्रेशरसाठी नाही, fresher can't join with asthma. Okay, fatty liver असेल तर treatment before joining the ship. Okay, hepatitis B असेल तर you have to get treated when you join the ship, hepatitis B. त्यानंतर TB असेल तर sorry, you can't join merchant navy. हां, आणि पाईल फिशर फिस्टुला तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की ते पूर्णपणे क्युअर झालं पाहिजे. ओके, आता सांगतोय मी की तुम्हाला ही सर्व टेस्ट पूर्ण एका दिवसात घेतल्या जातात. आलटून पालटून आलटून पालटून एका रूममध्ये, ह्या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममध्ये, ह्या रूममध्ये, असं तुम्हाला पळवलं जातं दिवसभर.
अरे हाथ मत लगाओ मेरे भाई को.
हां, तुम्ही पूर्ण जेवला नसता, जेवायच्या आधी तुमचं रक्त घेतात, ते सांगितलेलं आहे तुम्हाला मी. त्यानंतर तुम्हाला एक थोडा वेळ दिला जातो की जेवून या, जर तुम्ही लाईट वेटच काय तर खायचं आहे, कारण परत जर तुमचे 9-9:30ला जर रक्त घेतला असेल एका हातातून तर परत 12 आणि 1 वाजता परत तुमच्या दुसऱ्या हातातून रक्त घेणार आणि लघवीसुद्धा चेक होते, तर रक्त आणि लघवी ही परत चेक होते. असे 2 वेळा तुम्हाला ब्लड सॅम्पल द्यायलाच पाहिजेत. हां, त्यानंतर बाकी आणि कोणती टेस्ट उरली आहे?
Miracle, miracle, miracle.
बाकी तर जेवढ्या माझ्या टेस्ट झाल्या होत्या तर ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. फक्त ब्लडमध्येच तुमचं सर्व समजतं की काय आहे. तर जेव्हा तुमचे टेस्ट होतात तेव्हा ते सांगतात की तुमच्या टेस्ट आता सगळ्या परफॉर्म करून झालेल्या आहेत आणि 2 ते 3 तासानंतर तुम्ही परत या आणि त्यावेळेस तुम्हाला तो रिपोर्ट मिळेल. तर जेव्हा रिपोर्टमध्ये काही जर फॉल्ट असेल आणि त्यांना जर डिटेक्ट झाला किंवा ECGमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा कोणता प्रॉब्लेम असेल तर डिटेक्ट झाला तर ते तुम्हाला कॉल लावून सांगतात की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे आणि तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे. तर मर्चंट नेव्हीचं जे मेडिकल असतं ते 2 वर्षासाठी व्हॅलिड असतं, पण तुम्ही शिप जॉईन करण्याआधी हे मर्चंट नेव्हीचं मेडिकल तुमचं पुन्हा होतंच. म्हणजे प्रत्येक शिप जॉईन करण्याआधी तुम्हाला मेडिकल हे करावंच लागणार आहे, तर हे लक्षात घ्या.